सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोष पवार यांना नीलम नगर येथून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. नीलम नगर येथील कलवल फंक्शन हॉलमध्ये घेण्यात आलेल्या भव्य जनसन्मान सभेला नागरिकांचा प्रतिसाद तर लाभलाच, शिवाय हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी महिला उपस्थित होत्या. नीलमनगर हद्दवाढ भाग असल्यानं या ठिकाणी पिण्याचे पाणी, दिवा बत्ती, ड्रेनेज आदी नागरी सुविधांचा अभाव आहे. याबाबत परिसरातील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी दुर्लक्षित केलंय असं नागरिक बोलत होते. उपस्थित जनसमुदायासमोर आपले मत व्यक्त करताना उमेदवार संतोष पवार म्हणाले, वाड्या वस्त्यांचा, तालुक्यांचा विकास करायचा असेल तर प्रस्थापितांना बाजूला सारा.
आणि इथून 5 वर्ष पुढे कोण काय करणार आहे तेच सांगतोय की तुम्ही हे विचारा. तुम्ही जोपर्यंत विचारायचं थांबणार नाही तोपर्यंत ही लोक तुमच्याशी असेच वागणार. या मतदारसंघामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुमच्या एरियामध्ये काल मावशीने दाखवलं मला, गटर झालेले आहेत, गटरात पाणी सोडून देत नाही, गटरीचं पाणी सोडून देत नाही, प्यायचं पाण्याची व्यवस्था नाही, डुकरं अक्षरशः तुमच्या घरात जाऊन चावतात. एका मावशीच्या घरात ते लिंगायत समाजाच्या बिचाऱ्या त्यांच्या घरासमोरचं पाणी ती राहतात कशी मावशी, हा मला मोठा प्रश्न पडला. काय त्याच्यामुळं तुम्हाला हात जोडून विनंती आहे, यावेळेस सत्ता बदल झाली नाही तर सोलापूरची जनता दगड पायावर मारून घेत नाही तर डोक्यावर मारून घेईल. त्यामुळे तुमचा मतदान ह्यावेळेस चुकला नाही पाहिजे. तुमचा मत चुकलं, तुमची बस इथून बस स्टँडला जायला किती पैसे लागतात तुम्हाला? हा?